हे राज्य त्यांना माफ करणार नाही. इतिहासामध्ये त्यांची नोंद खलनायक, कळीचा नारद म्हणूनच होईल. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सरकार पाडण्याच्या आधी दिल्ली आणि मुंबईत वेश पालटून फिरत की माणूस किती अनितिमान, असंस्कारी, भ्रष्ट, क्रूर असू शकतो, कपट आणि कारस्थानी. हा चेहरा संघाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे.
गेल्या तीन दिवसांपासून संजय राऊत फक्त देवेंद्र फडणवीसांना का टार्गेट करतायत? फडणवीसांना टार्गेट करणं ही बारामतीची स्क्रिप्ट आहे का? हे जाणीवपूर्वक घडवून आणलं जात आहे का? की हा कुठल्या टूलकिटचा भाग आहे? पण या सगळ्यामुळे काही महत्वाचे प्रश्न निर्माण झालेत हे निश्चित. प्रश्न पहिला, देवेंद्र जबाबदार की तुमच्या पक्षाचे बदललेले धोरण? उद्धव ठाकरे काँग्रेससह गेल्याने एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार नाराज झाले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आता याला देवेंद्र फडणवीस जबाबदार कसे? प्रश्न दुसरा, दबाव टाकला त्यावेळी का नाही बोलले? अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यांच्यावर दबाव टाकला गेला असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांनी त्याच वेळी हे कोणाला सांगितलं का नाही? प्रश्न तिसरा, सत्य समोर आलं तेव्हा अनिल देशमुख गप्प का होते? सचिन वाझे प्रकरण, मनसुख हिरेन हत्या प्रकरण या बाबतीत जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सत्य समोर आणलं तेव्हा अनिल देशमुख गप्प का होते? प्रश्न चौथा, शरद पवारांचा खुलासा का नाही? अनिल देशमुख यांची बाजू घेऊन तेव्हा शरद पवारांनीही पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळी त्यांनी कुठेही का खुलासा केला नाही? प्रश्न पाचवा, कुणाच्या सांगण्यावरून आरोप? संजय राऊत गेल्या काही दिवसांपासून कुणाच्या सांगण्यावरून आरोप करतायत? प्रश्न सहावा, सगळ्यांची स्क्रिप्ट एकच कशी? संजय राऊत यांनी ठरवून बोलायचं, तशाच पद्धतीने उद्धव ठाकरेंनी बोलायचं, नाना पटोलेंनीही बोलायचं आणि हे सगळं ठरलेलं असल्यासारखं का बरं दिसतंय? प्रश्न सातवा, फडणवीसांना बदनाम करण्याचा अजेंडा आहे? अडीच वर्षांच्या कार्यकाळात देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले निर्णय, महाराष्ट्राची प्रगती व्हावी म्हणून केलेले करार, देवेंद्र फडणवीस यांनी मार्गी लावलेले प्रकल्प, देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या सुधारणा याबाबत विरोधकांकडे बोलण्यासारखं काहीही नाही. त्यामुळे गेल्या महिन्याभरापासून अजेंडा राबवून देवेंद्र फडणवीस यांना बदनाम केलं जात आहे. संजय राऊत, तुम्ही टूलकिट राबवत आहात की त्याचा एक भाग आहात ते पण जरा महाराष्ट्राला सांगूनच टाका.